अचानक पाहुणे आले तर पनीर कुठून आणायचं? ही भाजी बघा. इथे 2 मिरच्या घेतल्यात हिरव्या, आलं घेतलंय, धने घेतलेत 1 चमचा, जिरं 1 चमचा, बडीशेप 1 चमचा आपण वापरतोय. दालचिनीचा छोटा तुकडा घेतलाय, काळी मिरी 5 ते 6 वापरले, थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना. छान असं वाटून घ्यायचं. कढईमध्ये तेल ठेवायचं तापायला, जिरं इथे घातलेलं आहे, दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र वापरलंय. मसाला जो केलाय आपण बारीक तो पूर्ण यामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचा आहे. मसाल्यांमध्ये लाल तिखट घातले, काश्मीरी मिर्च, धनेपूड, हळद थोडीशी वापरली, गरम मसाला आणि किचन किंग मसाला आपण वापरून हे मस्त मिश्रण असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं पाण्याचा वापर केलाय म्हणजे मसाले जळायला नको. लगेचच 4 उकडलेले बटाटे सालं काढून घेतले आणि कुस्करून आपण यामध्ये घातलेले आहेत. बटाटे घातल्यानंतर आवडीनुसार आपल्याला इथं पाणी वापरायचे, थोडी लपथपी ही भाजी बनवायची. शेवटी कोथिंबीर बारीक चिरलेली, कसुरी मेथी थोडीशी आणि लिंबाचा रस मी ॲड केला. अशी जबरदस्त ही भाजी बनते ना, नक्की भाजी बनवून बघा, नक्कीच पाहुणे खुश होतील. धन्यवाद.